बाबा, अरे बाबा, तू काय आला? माझ्या कष्टाचा फल मला भेटला देवा.
डोंबिवलीतील एका भाजी विक्रेत्या महिलेचा मुलगा CA झालाय. CA झाल्यावर या मुलांना त्याच्या आईला मारलेली मिठी आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून निघालेले आनंदाश्रू, या सर्व घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर योगेशवर अभिनंदनाचा वर्षाव होत असून ज्या ठिकाणी योगेशची आई भाजी विकते त्या ठिकाणी सुद्धा त्याचे अभिनंदन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होत आहे. योगेशने आपल्या आईच्या कष्टाचं चीज केलंय. CA झाल्याचं कळाल्यानंतर योगेशने पहिली भेट म्हणून आपल्या आईला साडी गिफ्ट केली. हे सर्व दृश्य पाहून आजूबाजूच्या नागरिकांचे सुद्धा डोळे पाणावले. योगेश ठोंबरे हा डोंबिवलीजवळील खोनी गावामध्ये राहतो. योगेशची आई मीरा ठोंबरे या डोंबिवलीतील गांधीनगर परिसरात भाजीचा व्यवसाय करतात. सुरुवातीला घरोघरी जाऊन मीरा या भाजी विक्री करायच्या, पण वय झाल्याने त्यांनी गांधीनगरमध्ये चौकात भाजीचे दुकान लावले. गेल्या 20 ते 25 वर्षापासून मीरा ठोंबरे याच ठिकाणी भाजी विकत आहेत. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसे सुद्धा नव्हते. त्यावेळेस 200 रुपये उसने घेऊन त्यांनी व्यवसायाला सुरुवात केली. योगेश CA ची परीक्षा पास झाला हे ऐकल्यानंतर मीरा यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू थांबतच नाहीयेत. गरीब परिस्थिती असून सुद्धा त्यांनी भाजी विकून घर चालवले. योगेश आणि त्यांच्या भावाला शिकवले. त्यांच्या पतीचे निधन झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी मीरा यांच्यावर होती. त्यांनी या परिस्थितीवर मात करत मुलांना शिकवलं. आपण CA बनायचंच असं ठरवूनच योगेशने अभ्यासाचं नियोजन केलं होतं.
योगेश म्हणतो की.
मी रिझल्टची वाट बघत होतो, मात्र रिझल्ट समोर आला आणि माझा आनंद गगनात मावेनासा झाला. ही गोड बातमी घेऊन मी जेव्हा आईला सांगायला गेलो तेव्हा आई नेहमीप्रमाणेच भाजी विकत होती. आईला मिठी मारली आणि हा सर्व क्षण मित्रांनी मोबाईलमध्ये कैद केला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. मराठी माध्यमातून शिकलेला आगरी समाजातला एक मुलगा इंग्रजीची भीती न बाळगता आज CA झाला. योगेशने आणि त्याच्या आईने समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला असून अनेक जुने ग्राहक, मैत्रिणी, ओळखीतले त्यांना शोधत आज त्यांच्या भाजीच्या दुकानात येऊन त्यांचे अभिनंदन करताना दिसतात.
योगेशने ज्या परिस्थितीमधून हे यश मिळवले आहे त्यातून एवढेच समजते की माणसाला आयुष्यात अडचणींचा सामना करावाच लागतो, तरच तो यशाचा खरा आनंद घेऊ शकतो.